नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आम्ही आले आहेत आमच्या शेतावर चालल्यात, सगळेजण चालल्यात. आमच्या इथलं वातावरण बघा किती मस्त आहे, अगदी हिरवगार, किती सुंदर वाटते बघा. हे बघा आम्ही आले आहेत शेतावर. मिस्टर औषध मारायला लागल्यात भेंड्यांवर. हे बघा इथे आम्ही घरीच खाण्यासाठी भेंडी लावल्यात, त्याच्यावर औषध मारायला लावलंय. मिस्टरांना व्हिडिओ काढायला नाही आवडत, पण आज मी त्यांचा जबरदस्तीत व्हिडिओ घ्यायला लागलाय. अहो इकडे बघा, भेंडी भरपूर लावली आम्ही. ही माझी मुलगी, तिलाही फार आवड आहे शेतीची.
घ्या, मला पण दाखवा.
हे तुरीचं झाड आहे, लहान आहेत अजून, शेंगा आल्या का मग खायला मस्त. हे वरव्याच्या शिंगांचं झाड, वेल आहे, झाड नाही मिळत. घ्या.
ते त्याच्यावर
हे शिराळ्याचे ताणे आहेत. सगळं घरी खाण्यासाठी आम्ही थोडं थोडंसं लावलेलं आहे.
बाजरीच पण.
त्यांना आलेले आहे शिराळे बघा. हे बघा इथे कारली पण लावलेले आहेत, आले हे एक छोटासा त्याला, त्याच्यावरही औषध मारायला लावलंय. चला चाललो घरी आता. टाटा, ती टाटा करते तुम्हाला.
Bye friend.
हम्म. मग बघा आमचा शेतावरचा रानभाज्यांचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या व्हिडिओला तुमचे भरभरून प्रेम आणि आशीर्वाद द्या. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.